होती की राष्ट्रवादी होती की राष्ट्रवादी अजित पवाराकडे गेली. या दोन बातम्या होत्या. प्रकाश शेंडगे बोलले की आता OBC मध्ये जो सत्ता संघर्ष आहे किंवा आपलं अस्तित्व पेटवण्याचं जो म्हणजे आव आणतात तो काय समजून घ्या.
हॅलो.
की आम्ही कशा प्रकारे ओबीसीची काळजी करतो, बाकी देणं घेणं काहीच नाही. ओबीसी जगले काय मरले काय हे शासनाला किंवा नेत्याला याचं काही मतलब नसतंय. कुठला जगला काय कुठला मेला काय याचा काही मतलब नाही. बघा आता एक लहानशी गोष्ट समजून घ्या. <clears throat> आतापर्यंत हे जे नेते होते झोपले होते का, हा माझा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न, एवढ्या काही सर्व सभा केल्या, एवढ्या हालचाली केल्या, एवढ्या गोष्टी केल्या, पण अशा वेळेस कुठलीही गोष्ट साध्य झाल्या नाही. बाबासाहेबांना बोलवलं, त्यांना वाटलं होतं बाळासाहेब मराठ्यांच्या विरोधामध्ये बोलतील, त्याचा फायदा आपल्याला होईल, पण बाळासाहेबांनी तसं केलं नाही. बाळासाहेब कधीही नैतिकता सोडत नाहीत. त्यांनी स्पष्ट जे आपल्याला हवं होतं ते बोललं, बाबा रे हे आरक्षण तुम्ही ओबीसीतनं मागू नका, तुमचं ताट वेगळं मागा. त्यांची गोष्ट खरी मी ॲग्री करतो, तेच झालंय सध्या. त्याच गोष्टीला त्यावेळेस जरांगे साहेब म्हणले होते, तेच गोष्ट आता घडलेली आहे. कशी? मराठ्यांना आरक्षण ओबीसीतून मिळालं नाही, मराठ्यांना आरक्षण त्यांचं जर अलग आरक्षण होईल, मराठ्याचं ताट हे अलग होईल, समजून घ्या. पण ज्यांच्याकडे कुणबी दाखले आहेत ते ऑलरेडी ओबीसी मध्ये आहेत. फक्त तुमचं माइंड चा सत्यानाश करायचं काम इथं होतंय, बाकी काही नाही. तुम्हाला भावनिक साथ घालायची, तुम्हाला घेऊन चालायचं. फक्त मला एवढं सांगा, एवढे सारे मेळावे भरले होते, ह्या मेळाव्याला छगनचा मुलगा आला होता का? माननीय छगन भुजबळ साहेबांचा नेता आला होता का मुलगा? नाही आला. ते मुंडे असतील, शेंडगे असतील, यांचे पोरं यामध्ये आले होते का एल्गार मेळाव्याला किंवा या आंदोलनाला? आले नाहीत. फक्त आपण फिरतोय माग, ते फक्त आपला राजकीय स्वार्थ बघतात आणि यांच्या मागं आपण लागतो आणि आपण गावागावामध्ये वैर करून बसतो. आता पुढलं बघा, हे सर्व काही वातावरण त्यांना तापवायचं काम केलं, वातावरण तापवलंय. पण पुढला मुद्दा आपला असा होता, यांचा प्रश्न हे होता, आरक्षण हा मुद्दा नव्हताच. ज्या प्रकारे जरांगेने माणसं जमवले मराठ्याचे, तसं याने सुद्धा तेच काम केलं. सर्व काही माहित आहे त्यांना ओबीसीचा नियम काय, अदर बॅकवर्ड क्लासेस काय असतं नेमकं, ह्याला अटी काय आहेत, हे आरक्षण काय, त्यांना सर्वच माहित आहे. ह्या सर्व गोष्टी माहित असताना त्यांनी हे पूर्ण खेळ खंडोबा करून टाकला पूर्ण मराठी राजकारणाचा. आणि सगळं वातावरण तापलं, लोक जुडले, ओबीसी समाज एक झाला, मराठा समाज एक झाला. त्यावेळेस त्यांनी सिस्टेमॅटिक त्यांनी आपलं बॉम्ब फोडलेला आहे, तो म्हणजे ओबीसी पक्षाच्या मागण्या जर पूर्ण करायच्या असतील तर आपल्याला एक वेगळा पक्ष काढावा लागेल आणि तो पक्ष म्हणजे त्यामध्ये पूर्णपणे आपण समस्या ह्या ओबीसी समाजाच्या समस्या दूर करूया. त्यामुळं आज प्रकाश शेंडगे यांनी घोषणा केली की आपण नवीन पक्ष काढू.
लोकांचं, जनतेचं काहीही देणं घेणं नाही. आणि त्यातच भुजबळांनी वाक्य घेतलं. त्यापूर्वीची गोष्ट अशी होती की त्यांना कळलं, आता बाबा बाळासाहेबांना आपण बोलवलं, याचा आपला उपयोग काय झाला नाही, मग करायचं काय, त्याला प्रश्न पडला मोठा. मग ज्या वेळेस बाळासाहेब सभेला असतील त्यावेळेस भुजबळ दांडे मारायचे, कारण वैचारिक दोघांमधली दरी हे दोघांना कधीही एकत्र येऊ देत नव्हती. बाळासाहेब नसले की भुजबळ यायचे. मग ज्या वेळेस कालची सभा होती तुमच्या पूर्वीची, त्यावेळेस बाळासाहेबांना आमंत्रण नव्हतं, त्यावेळेस भुजबळाने सभा गाजवली. काय म्हणून गाजवली? ते बोलून गेले की न्हाव्यानं आदर लोकांच्या म्हणजे मराठ्यांच्या कठीणी किंवा हजामत करायची नाही, त्यांची भादरू नये, त्यांनी हे वाक्य उभारलं होतं. बघा, एखादा आपलाच नेता आपल्याच जातीच्या, आपल्याच समाजातील लोकांशी अशी भाषा वापरतो, भादरायच्या गोष्टी करतो, त्यावेळेस आपल्याला एक गोष्ट सांगता येईल, ह्या लोकांना तुमच्याशी काही देणं घेणं नाही, तुम्ही कुठं खाताय, कुठं मरताय, काय करताय, काही मतलब नाही. फक्त यांना फक्त आपली पोळी भाजायची आहे, फक्त आपलं राजकारण त्यांना भाजवून घ्यायचे आहे आणि त्यामुळे तुमचा फक्त वापर करायचा आहे, फक्त एवढ्या गोष्टी चाललेल्या आहेत ठिकाणी. आणि तेच दाखवून दिले भुजबळाने. आपल्या संवर्गातील जे जात दबून राहिलेले आहेत, दबून राहिलेले आहेत, जात अजून वरी आले नाही राजकारणामध्ये असेल किंवा सांगा मला एक मिनिटामध्ये की माळी समाज सोडून कुठला एखादा नेता आहे का आमदार खासदार न्हाव्याचा? कुठलाच नाही. फक्त काही जाती मोजके पुढे आलेले आहेत, बाकी जो सोबत समाज आहे त्यांचा फक्त वापर होतो मताकरता आणि त्याचा फायदा यांना घ्यायचा आहे, म्हणून त्यांनी नवीन काढलेल्या आज घोषणा की ओबीसीचा नवीन एक पक्ष येईल. जोपर्यंत आपले लोक सत्तेमध्ये जात नाही तोपर्यंत आपल्यावरती अन्याय होत राहणार आहे. तुमच्यावरती अन्याय काय केला कोणी? सध्या भारतामध्ये लोकशाही आहे, संविधान आहे. जोपर्यंत संविधान भारतामध्ये असेल त्यावेळेस संविधानापेक्षा मोठं कुणीच नाही. सर्वात मोठं श्रेष्ठ असं तो ग्रंथ आहे, तो संविधान आहे. तुमचं रक्षण तो ओबीसी असो कुणी असो, प्रत्येकाचं रक्षण हे संविधान करत असतंय. पण हे फक्त ह्या गोष्टी आपण बघतच नाही हो. सगळ्यात आपला जो मूर्खपणा आहे ना, आपण आपल्याला संविधानच माहिती नाही, संविधान काय आहे, पॉवर काय आहे, मग आपण लोकांचे गुलाम बनतो. मग आता पुढला समजून घ्या मुद्दा, पुढला काय आहे तो. यांचं वातावरण मस्त बनलेलं आहे, ट्रॅप चांगला पडलाय, शिकाऱ्यानं जाळं फेकलंय. पहिलं केलं काय बघा, कुठलाही शिकारी पहिलं करतो काय माहितीये का? शिकारी पहिले एक काम करतो, पक्षाला दाणे फेकतो अगोदर.
पक्षाला दाणे फेकणं म्हणजे यांनी वैचारिक शब्द फेकले लोकांपुढे, आपल्या समाजापुढे, त्याला पटवून दिलं तुमच्यावरती अन्याय कसा होईल भविष्यामध्ये, तुमच्यावरती अन्याय कोण करत आहे. सध्या आपल्यावरती कुणाचं गुलामगिरी करत नाही कोणाची आपण, पण त्यांना दाखवलंय <coughs> जो समाज एकत्र राहायचा तो समाज आज एकमेकांना द्वेष करायला लागलाय, भडकायला लागला एकमेकाविषयी. ह्या गोष्टी त्यांनी तयार केले, शिकाऱ्याने दाणे फेकले आणि त्यामध्ये शब्द फेकले आणि त्या ट्रॅपमध्ये तुम्ही बरोबर अडकला जाऊन त्यावरून पण जाळं फेकून दिलं. <coughs> ते जाळं होतं जातीचं, धर्माचं, आणि त्या जाळ्यामध्ये तुम्ही आपोआप फसून गेलात. हा एक मित्रांनो वास्तविकता एक उदाहरण आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. कारण महाराष्ट्रामध्ये हिंदू मुस्लिम वाद पेटला नाही यावेळेस. महाराष्ट्रामध्ये ओबीसी वर्सेस मराठा हे नवीन समीकरण उभं राहिलेलं आहे. आता हे समीकरण असं उभारलेलं आहे, आज घोषणा केली प्रकाश शेंडगेंनी, उद्या घोषणा जरांगे सुद्धा करू शकतात, शक्यता नाकारता येत नाही. पण अशा गोष्टी जर होत असतील, जर मतासाठी आपला वापर होत असेल, आपल्याला सावध राहायची गरज आहे. जोपर्यंत बघा अन्याय करणाऱ्यापेक्षा <coughs> जो अन्याय सहन करतो ना तो खरा गुन्हेगार असतो. आणि तो आपण अन्याय सहन करत नाही, तुम्हाला अन्याय सहन करायचा नाही. <clears throat> जे उघड आहे ते उघड आहे. आणि मला एक वारंवार येत असते कमेंट काय, आतापर्यंत बाळासाहेब आंबेडकरांचे एकही खासदार एकही आमदार नाही, तरी तुम्ही असं का म्हणता की बाळासाहेबांचा पक्ष स्ट्रॉंग आहे, मजबूत? वाद समजत नाहीत जे लोक अजून जे पारंपरिक जो प्रथा आहे त्यात डुबून आहेत. त्याचा प्रश्न होता की तुम्ही ह्या गोष्टी का बोलत आहात? अरे जोपर्यंत तुम्ही त्यांना सहकार्य करत नाही, आपण त्यांना सहकार्य करत नाही, आपण त्या विषयाच्या पाठीमागे जात नाही, तो विचार आहे त्याच्या पाठीमाग, तोपर्यंत त्यांना चान्स भेटत नाही, तोपर्यंत ते आपले जे कर्तबगारपणा आहे ते दाखवू शकतील का? त्यामुळे एक चान्स कुणीही सांगतो, इलेक्शनचं जाऊन वोट करण्यापर्यंत कुणीही पक्ष पाहायचा नाही, जात पाहायची नाही, धर्म पाहायचा नाही, काहीही बघायचं नाही, एक जागतिक पाहायचं. जर तुम्ही असं केलं नाहीत तर आज प्रकाश शेंडगे पुढे आलेले आहेत, भविष्यामध्ये प्रत्येक जाती जातीचे नेते पुढे येतील. आता ओबीसी संवर्गासाठी नेता पुढे आलाय, उद्या जाती जातीसाठी नेता पुढे येईल. म्हणजे हे अमुक ह्या जातीचा आहे, हा नेता पुढे, ही ह्या कास्टचा आहे, हा नेता पुढे, असं फक्त नेत्याचा फक्त बाजार मांडला जाईल. आपण इथपर्यंतची वाट बघत आहोत का?
असं न करता हा OBC नवीन पक्ष आहे, हा फक्त ट्रॅप आहे. हा ट्रॅप काय आहे? हा ट्रॅप कुणाचा आहे? हा ट्रॅप लावला कोणी? हा ट्रॅप लावला का बरं? हे तुमच्या समोर मी नक्कीच घेऊन येईन एक दिवशी, कारण हा ट्रॅप यांचा नाही. सध्या जे लोक म्हणतात आपण पक्ष काढून नवीन, हा ट्रॅप यांचा नाही. यांच्या मागे कोणतरी मास्टर माइंड नक्कीच असणार आहे. याचा आपण उलगडा लवकरात लवकर करू. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? कुणी उशीर आले तरी नक्कीच तरी पाठीमागे रिवाइंड करून बघा. तुम्हाला हा व्हिडिओ पाहायची खूप गरज आहे की आपला कसा वापर होतो तुम्हाला कळलं पाहिजे. नक्कीच बघा एक वेळेस आणि कमेंट करा, लिंक शेअर करत चला. सर्वांना मात्र गुड नाईट, जय शिवराय, जय भीम. हॅपी राहा, खुश राहा आणि डोक्यामध्ये फक्त एक गोष्टच ठेवा की आपला कोणी वापर करणार नाही. इतपत आपल्याला चांगलं वाचन करून समोर यायचं ह्या वेळेस मग 24च्या इलेक्शनसाठी. जय हिंद.